ठाणे शहरातील जुन्या चाळीत आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारप्रमाणे तीनशे युनिट पर्यंत वीज मोफत द्यावी यासाठी शिवसेना उबाठा गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार आंदोलन करत महाराष्ट्र विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम यांना निवेदन देण्यात आले. सध्याच्या परिस्थितीत वीज दरवाढीमुळे नागरिकांवर आर्थिक ताण येत असून नागरिकांच्या जीवनशैलीवर विपरीत परिणाम होत आहे. तसेच वीज ही मूलभूत गरज असून त्याची किंमत वाजवी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात असावी, त्यामुळे ठाणे शहरात आंदोलन करण्यात आले.
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज आम्ही ठाण्यातील सर्व पदाधिकारी या झोपडवासी आणि त्याचबरोबर ज्या जुन्या चाळी आणि गावठाण याच्यामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत, आपण बघत असाल दैनंदिन दिवसामध्ये अनेक प्रश्नांना त्यांना सामोरं जावं लागतं आणि त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वीज दरवाढ जी झालेली आहे त्या त्याच्या बाबतीतलं ह्या दरवाढीमुळे त्यांच्या घरावरती त्यांची परिस्थिती त्यांना जी सामोरं जावं लागतं, त्यांना जे खर्चिक जो हा बाब आहे आणि जी महत्त्वाची गोष्ट आहे या विजेच्या बाबतीत, त्या बाबतीत त्यांना तीनशे युनिटपर्यंत सवलत देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी आजचं हे आंदोलन आम्ही सर्व जिल्हास्तरीय जे पदाधिकारी आहेत ते, त्याचबरोबर शहर विभाग या सगळ्या ठाणे शहरामधल्या ठाणे जिल्ह्यामधले सगळे पदाधिकारी, महिला आघाडी इकडे उपस्थित असून ही मागणी आम्ही तिकडे करतोय.
तर जर मागणी मान्य झाली नाही तर कशी पुढची भूमिका राहील?
नक्कीच हे आंदोलन तीव्र होईल. पक्षप्रमुखांच्या आदेशानुच्या अनुषंगाने आज नुसतं ठाण्यात नव्हे तर उभ्या मुंबईमध्ये हे जागोजागी हे आंदोलन होत आहे आणि आज आम्ही हे निवेदन देऊन त्यांना हीच मागणी करतोय की ज्यांची परिस्थिती हालाकीची आहे, ज्यांना जेवढा खर्च त्यांच्या घरावरती येतो हा दर महिन्याला दरवाढीचा, तो सहन करण्यासारखा नाहीये आणि त्यांना जर का ह्याच्यामधनं हे तीनशे युनिट जर का कमी करण्यात आले, ते वगळण्यात आले त्यांना जर का ही, तर ते फायद्याचं त्यांना ठरू शकतं दैनंदिन दिवसामध्ये. आणि या मागणीची तीव्रता ही जर का मान्य केली गेली नाही तर ही नक्कीच वाढणार आहे.
पहिले जे युनिट येते ते चार रुपये होते, आता सात रुपये युनिट वाढीव करण्यात आलेलं आहे. शंभर युनिटच्या वरती गेला तर डायरेक्ट नऊ रुपये लागतात, त्या पद्धतीने आता वाढलेले आहे. अनेक लोकांना जे बिलीमध्ये सवलत दिली जाते त्या पद्धतीने काय सांगाल त्याच्याबद्दल?
तेच तर दुर्दैव आहे की लोकांना जे दिवसेंदिवस जी दरवाढ चाललेली आहे, आपण बघितलं असेल सर्वसामान्य जनता पहिल्यांदा जीएसटीच्यामुळे त्रस्त झाली, आज त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये तो जीएसटी भरावाच लागतोय. त्याचबरोबर या महाराष्ट्रावरती असलेलं कर्ज आणि त्याच्या पलीकडे जाऊन आत्ता ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये होणारी दरवाढ ही सर्वसामान्य जनतेला सहन होण्यासारखी नाहीये. एखादी दरवाढ झाली की जो महिन्याचा त्यांचा खर्च असो त्याच्यावरती येणारा भार, ती महिला तो पुरुष घरातला हा कशा पद्धतीने घराची ह्या सगळ्या बाबतीतली हाताळणी करणार हा एक मोठा प्रश्न लोकांच्या समोर आहे. आणि म्हणूनच त्यांना सवलत मिळावी, गोरगरीब जनतेला ह्याच्यामधनं सुटका मिळावी, ते कुठेही त्यांच्यावरती तो भार पडू नये म्हणूनच आमच्या पक्षप्रमुखांनी सांगितलेलं आहे की त्यांना ही सवलत मिळण्याकरता आजचं हे आंदोलन ठाण्यापासून घेऊन ते उभ्या मुंबईमध्ये होत आहे आणि ही मिळाली नाही तर ह्याची तीव्रता नक्कीच त्यांना सोसावी लागेल.
अ, सर, हिंदी में जानना चाहेंगे, जूनी चाल हो या रहवासी हो, उनको अनेक बिल जो है अभी मिल रहा है पिछले तीन महीनों से लगातार. पहले जो यूनिट अगर चार रुपये हुआ करता था सौ यूनिट तक, उसके बढ़कर अभी सात रुपये हो चुका है. इसको लेकर उद्धव बाला साहब ठाकरे आंदोलन कर रहे हैं. जिस तरीके से महाराष्ट्र में लगातार जो है हर चीजों में जो है बढ़ोतरी हो रही है, उसको लेकर क्या कहना चाहोगे?
ये दुर्भाग्य है इस महाराष्ट्र का कि महाराष्ट्र की जनता जिस ये ये तकलीफ में से गुजर रही है, वहाँ पर राज्य शासन हो या एम एस ई बी जैसे ऑफिसेज हो, इनको ये समझ में नहीं आ रहा कि जो सर्वसाधारण जो पब्लिक है उनको हर दिन जो परेशानियां झेलनी पड़ती है उससे कहीं पर तो राहत मिले. जिस तरीके की ये जो इलेक्ट्रिसिटी बिल के बारे में जो बढ़ोतरी हो चुकी है उसके बारे में उनको ये समझ नहीं पा रहे हैं वो कि जो गरीब पब्लिक है वो लोग कहाँ से देंगे ये पैसा. और मुझे ऐसे लगता है उसीलिए हमारे पक्ष प्रमुख उद्धव साहब ने ये कहा है और ये जाहिर किया हुआ है कि ये आंदोलन आज ये thane से लेके मुंबई तक होगा. इसमें से हम लोग जो मांग रहे हैं वो ये मांग है हमारी कि तीन सौ यूनिट तक इस गरीब जनता को कहाँ पर तो राहत मिले और वो मिलने तक हम लोग ये आंदोलन करते रहेंगे.
अनेक मरतबा देखा गया कि एम एस ई बी के कर्मचारी आंदोलन करते हैं क्योंकि उनकी मांगे पूरी होती है, लेकिन जिस तरीके से इस एम एस ई बी को जो अडानी को देने का जो प्रयत्न किया गया था उसको लेकर भी उन्होंने आंदोलन किया था, लेकिन कहीं ना कहीं लगता है कि आप जिस तरीके से प्राइस जो है बढ़ते जा रहा है लगातार, कहीं ना कहीं अडानी को देने के प्रयास चालू है इसमें.
आपने देखा रहेगा कि भिवंडी जैसे शहर में जहां पर टोरेंट पावर है वहां पर कितने आंदोलन हुए, तो भी इस महाराष्ट्र राज्य की जो अभी की सरकार है उनके आंख खुल नहीं रहे. लोगों को क्या तकलीफ हो रही है उसके बारे में उनको कुछ लेना देना नहीं है. ये प्राइवेटाइजेशन कैसे होगा, यहाँ से इंडस्ट्रीज कैसे बाहर जाएगी, यहाँ के लोग कैसे रास्ते पे आएंगे, कैसे तकलीफें उनको झेलने पड़ेंगी, यहाँ पर उनका ज़्यादा ध्यान है. जबकि उनको लोगों को राहत मिलनी चाहिए, उसके ऊपर उन्होंने काम करना चाहिए जो वो कर नहीं रहे. और इसीलिए आज का ये आंदोलन लेके हम लोग यही मांग कर रहे हैं कि गरीबों को ये तीन सौ यूनिट फ्री दे दिया जाए, दिया जाए और उसके ये अगर नहीं दिया गया तो इसका ये आंदोलन तीव्र होगा, ये नक्की.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.